चॅनलमध्ये स्वागत आहे.
जय शिवराय. आज माझ्या घरी गोकुलाष्टमीची पूजा आहे, सो सर्वांनी यावं. आणि मी आता छोटे छोटे ब्लॉग टाकणार आहे, आता पण स्टार्ट करणार आहे. डेली नाही पण हप्त्यातून एकदा तरी. ओके, मी आता व्हिडिओ स्टार्ट करतो. धन्यवाद. पूजेला सुरुवात होत आहे. पप्पा आता तयारी करत आहेत आमचे. गोकुल अष्टमीच्या बघा पाळणा आहे, पाळणा पण रेडी केला आहे. आणि आपला कृष्णाचा फोटो आहे, राधेकृष्ण, आणि आपलं देव आहे. ओके. हाय बाबू, बोल. का पाहिजे मम्मी? नारळ ठेवायला तयारी केली आहे.
गोविंदाय नमः. ओम श्री गणेशाय. होय?
आमचे कार्यकर्ते येत आहेत. कार्यकर्त्याचं नाव काय आहे?
मावशी,
मावशी.
अच्छा, एक कार्यकर्ते आले आहेत.
आरती चालू झाली. आरती चालू झाली.
आता आमचे अजून एक कार्यकर्ते येत आहेत.
आरती चालू झाली.
आमची मावशी,
ओम गणेशाय नमः वासुदेवाय नमः.
आमची मावशी आली आहे.
नमः.
हे बघा.
ह्याच्यात केळी कुठे आहेत का? इथं आहे आता आहे.
शपथ फुल कलर बाबाचं पकडतो. मी आणि मैत्र्या थोडी शूटिंग चालू केली आहे. मैत्र्याच्या हातात पण मोबाईल आहे मम्मीचा, आणि मी पप्पांच्या मोबाईलमध्ये माझ्या बाबाच्या असल्यामुळे. हा बघा.
आणि याच्यात दूध टाका.
आता तयारी झाली आहे.
हा गरम पाणी ते थंड पाणी, याच्यात थंड पाणी गरम पाणी
आता कृष्णाला कपडे घालणार.
थंड पाणी. हा.